बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. श्री तीर्थक्षेत्र कन्हैयालाल महाराज यांना कार्तिकी एकादशीला पंचवीस किलो चांदी व दहा तोळे सोन्याचे छत्र श्रीमती अंजिराताई नानाभाऊ दहिते व कमलाबाई काशीनाथ दहिते यांच्या हस्ते अर्पण करण्यात आले. कार्तिकी एकादशी निमित्त धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी के पूजन केले. तर मंदिराचे अध्यक्ष व मुख्य पुजारी किरण दहिते यांनी जनतेकडे भीक मागून प्रत्येक भाविकांचा एक रुपया दहा रुपये तर दानमध्ये मिळालेले ग्रॅम दोन ग्रॅम चांदीचे एकत्र करून एकूण पंचवीस किलो चांदीचे छत्र तयार करून ते त्यांच्या मातोश्री श्रीमती अंजिराबाई दहिते व काकू कलाबाई दहिते यांच्या हस्ते अर्पण करण्यात आले. हे छत्र पंचवीस किलो वजनाच्या चांदीपासून तयार करण्यात आले असून या छत्राला दहा तोळे सोन्याचे डिझाईन करण्यात आले आहे. या छत्रामध्ये एक हजार डायमंड बसवण्यात आले आहेत. या छत्रात तीनशे मोरांची डिझाईन नक्षीकाम करण्यात आले आहे. हे छत्र तयार करण्यासाठी सात ते आठ महिन्याचा कालावधी लागला. हे छत्र तयार करताना दहा कामगारांनी मेहनत करून तयार केले. हे छत्र सुरत येथील सुप्रसिद्ध सुवर्णकार केतनभाई सोनार यांनी तयार केले असून या छत्राची मजुरी दहा लाख रुपये देण्यात आली आहे. अतिशय सुंदर, मनमोहक व श्री कन्हैयालाल महाराज यांना शोभेल असे आकर्षक तयार करण्यात आले आहे. या मंदिराचा कायापालट करण्यासाठी जनतेच्या सहकार्यासह मंदिराचे ट्रस्टी अध्यक्ष किरण दहिते, कन्हैयालाल दहिते, दत्तात्रय दहिते, नरेंद्र दहिते, माधवराव दहिते, युवराज दहिते, तुकाराम दहिते हे सतत प्रयत्नशील असून मंदिराच्या सेवेबरोबर मंदिरासाठी अनेक सोयी तयार करत आहेत. आता या तीर्थक्षेत्रात लांबून येणाऱ्या भाविकांसाठी आकर्षक असे भक्तिनिवास बांधण्यात आले आहे. व्यापारी गाळे, सत्यनारायण व कार्यक्रमासाठी भव्य हॉल तयार करण्यात आला आहे. उर्वरित काम अपूर्ण असून यासाठी भाविकांनी सढळ हाताने मदत करण्याचे आवाहन देखील या ट्रस्टींतर्फे करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी आंबळी येथे कन्हैयालाल महाराज मंदिराजवळ मतदान जनजागृतीसाठी भव्य मंडप करून जनजागृती देखील केली. कार्तिक एकादशीला श्री तीर्थक्षेत्र कन्हैयालाल महाराज आंबळी येथे लाखो भाविकांची गर्दी तसेच लाखो रुपयांची उलाढाल होत असते. दिनांक अकरा, बारा व तेरा अशा तीन दिवसात तीन ते चार लाख भाविकांनी श्री कन्हैयालाल महाराजांचे दर्शन घेतले आहे.
संजीवनी जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, दैत्यापासून सोडी दुष्टापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहर तल्लीन झाला माधव तल्लीन झाला पद पंकज लेशा.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.